हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
मिळाला पुन्हा याला कडवा लागत नाही, निस्ती कडी. आमच्याकडे बैलच तसले. आता चार दोन मोठा काढतो, आमची मंडळी भाकरी आणणार आहे. राजा बाईला बाळ ओ हा असं पाहुणे करतो ते. हा उठला बरं, उठला. हा चला भाऊ. मी बाईला अरे कुठं बाईला रे बाळ अरे सख्या
आले आले पोरचा बाप,
सख्या,
पोरचा बाप मरायला लागला काय,
अरे दुपारला दिवस आला ना
मरायला लागला काय? ये पोरचा बाप,
सख्या,
पोरचा बाप,
बाळाला भुका लागला.
ये परस्या आले, चहा पिते चहा पिते
अरे तू हा काय टकोरा फिरला काय?
आले पोरचा बाप, बिडी वाढते बिडी वाढते,
अरे तू हा टकोरा जागेवर आहे का?
मरायला लागला काय? आले वय, मला पाहुणे पाहायला आले ते, मला शरद महाराज पाहायला आले तर पोरचा बाप पांढऱ्या तोंडाचा गाय, ये पोरचा बाप.
सख्या
ए टोपला द्या ते पिकरवाले मामा, पिकरवाले मामा तोंडाकडे बघतो बाय. डोक्यात टोपला असता का कुठं असतं डोक्यात ते का ना? ये पोरचा बाप
इकडे पडायला लागलं. कमी करा, कमी करा, हे कमी करा, खाली पडून इकडे म्हणून म्हणतो मी. आवाज द्या.
अरे सखे, अ, सखे, अरे जोगा मागते का काय तू?
जमा करते, पैसे जमा करते. बाई बाई बाई, इकडे म्हणा तू काय पांढऱ्या तोंडाचा, पांढऱ्या तोंडाचा, मोठ्या नाकाचा.
तुला सतरा बारा सतरा माग बोलू नको म्हणून तो ह्या पाठीचा धैर्य करील. बोल नाही देव.
मी काय तो एवढी का रे? तुला सोडून देईन ढगे बापू बाबा खेळ.
ती तिकडे बोलत आहे.
वरचं बाप, वरचं बाप. कदरून गेले कदरून.
अरे जीव दे ना तू, इतका उशीर असतो का?
जीव दी. अरे
मोकळा होय.
जीव दी, जीव दी.
हा
शांत बसा, शांत बसा, हे गडबड करू नका, शांत बसा. जीव दी. जीवनार याचा मला आत्महत्या करायची.
हा, आता जीवाला आत्महत्या दोन आहेत का?
मग जीव दिले की माणूस लगेच मरत, आत्महत्या केली दोन दिवस राहतं.
शाबास. हा खरंय,
गावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, चेअरमन, वकील, डॉक्टर, सर गाव येतं.
लय हुशार आहे बाबा. हो खरंय.
बाई कशी मेली? सकाळी चहा पिली, दुपार औषध पिली आणि संध्याकाळी मेली.
मग शाबास, खरंय.
ही काय पोती काय? हे, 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 हे.
हा पुढे दोन तारचे दोन लेकर.
बर.
त्या मावशी शंभर दिले मला, पण ती पाचशे नोट होती.
पाच मिनिटं थांब.
गोळ झाला ना, पाचशे नोट होती, गोळ झाला. मावशी ते पाठवून द्या इकडे पाचशे रुपये, चारशे आहेत आमच्याकडे. ते मला म्हणलं चारशे परत पण माझ्याकडे कुठं होती टोपल्यात नव्हते ना. आता ताईनं शंभर रुपये जर दिले आपल्याला पाचशे नोट तर आपण घेऊन जायची का? चारशे परत द्यायचे. हा तो ती एकदा चोट्टी आहे, तो असं केलतस. या चोट्टीने एकदा पाचशे नोट चोरून आणली होती. ते माणूस माझ्या मागे पाच किलोमीटर आला, बांडिया तो सोबती कुठे. हेच होता बाबा. याला सांभाळून राहा ढगे बापू, तुमच्या घरी गेले बरं की बुट चपला काही नसतं उचलून. हा मोसमी नेन उचलून. हा तीन बारी झालं. ए पोरी कुठे का गोपाल, तू काय मिळाला रे? ते लेकराला काम तसं करतो ना. हा कारभारी सोन्यासारखे दोन लेकर.
जीव द्यायचं रे.
हे बघा पोरगी संघ आणि पोरग घरीच आहे. पोराला दम नाही, तीन दिवस झालं दम नाही.
हा का मार पोरा. हा ठेसा खाल्ला का?
सकाळपासून प्यासा उठलं की पळत, उठलं की पळत.
बर.
मम्मी म्हणतोय पोरग, म्हणत मम्मी.
हा का मार.
गोदे बाबा दोन लेकर मला सोन्यासारखी. पोरला हाका मारते बाबिया. अहो कार्यकर्ते ते पोरग कुठे, त्याला इकडे पाठवा. बाबिया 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 बाबिया, रडतय रडतय बाबिया.
मम्मी मला वडापाव खायचा.
पुष्पा गीते यांनी बांड्याला शंभर रुपये दिले.
मम्मी मला आगो आली.
इकडे दोन तेराचे दोन लेकर. हे लहान घोडमय का भाई? हे लहान घोडमय काय लोकांचे लेकर चिंग चिंग चिंगाट पळत येतं हागंदारीला. हे म्हणे मम्मी मला हागू आली. लहान घोडमय का? हा तू माझ्याकडे बघ, तिकडे काय बघ तू? माझ्याकडे बघ. कारभारी तुम्हाला पेंड आणली, बाईला भाकरी आणली.
तो टोकुर जागे आहे का?
काय झालं?
अरे भाकर म्हण ना मला.
कस काय?
हा
अरे तू आहे जेवण
हा माझ्याकडे बघ.
मुझे मारता क्या? तेरे हिंदी आती क्या?
नाही रे.
नहीं आती?
हा बरं.
मराठी बोलू का? मुझे मार दिया तू बाब्या, मुझे मारता गे. गोदे बाबा नव नवरा माझा नवसाचा कसं रूपाचं आहे, कसं रूपान दिसतंय. आता मोदी सरकार जागेर हेच आहे पुढच्या वर्षी. कसं दिसतंय कारभारी. उद्या सकाळी आत्महत्या करणार, मरायचं मला, मला जगायचं. काल गेलते जीव द्यायला.
बर.
हो विहिरीमध्ये जीव द्यायला गेलते.
हा हा बर.
कोणाच्या? ढगे बापूच्या मोसुमीकर. पण त्या विहिरीच्या पाण्याचा उपसा नाही, त्यांच्या वडिलांनी सांगितलं.
नाही तुला जीव द्यायचा आहे त्या उशाचं काय करायचं?
आणि सर्दी पडशाच
लय हुशार आहे बाबा.
ये बाय सर्दी परस जर झालं तर काय करायचं?
ते बी खरं आहे.
अरे गाडीला सर्दी होणं वेगळं, पण महिलाला सर्दी कधी होऊ नाही.
हा बर.
सर्दी व्हावा त्यात नाही असं मग तर मेलच काम. चपातीला तेल लावायचं कामच नाही. आणि मग लोक म्हणजे खरट कम लागतात चपात्या. सर्दीने घोळ केला.
हा हा बर
कारभारी काल गेलती पुन्हा जीव द्यायला. हो अंधारामध्ये गेलती आठ वाजता रात्री, संघ खंदील नेला.
बर शाबास.
उजाडाचा
नाही नाही जीव द्यायचा खंदील कशाला?
इचू काट्याचा.
ते बी खरं आहे बाबा.
मग उद्या सकाळी आत्महत्या करणार चहाच्या कपात.
लय हुशार आहे तू. कुठं आता का जे जावा रे
मला तू दोनदा मारलंस, मी का तुला एवढी कर वय, मी तुला एवढी आहे?
नको बस ना.
मला दोनदा मारलंस, मग मला दोनदा मारलं तू, आम्ही तुला एवढी कर.
तळ्यात जावा, येरीत जावा.
हा हा माय पाय पड.
लहान आहे.
आयुष्मान भाऊ. मावशी मला किती तापड असू द्या, दारू पिणार असू द्या, फक्त बाई हुशार पाहिजे. तोंडाला तोंड द्यायचं नाही, मार खायचं नाही. हुशारी करायची, हुशारी. लेकरू जवळ घ्यायचं, तिकून आला काठी घेऊन लेकरू पुढं करायचं. टप्पर नाही मारीत नाही, लेकरू पुढे येते ना बाबा ते. हा बाई हुशार पाहिजे, तोंडाला तोंड द्यायचं उगाच मार खायचं. कोणा देवा शिकलंय आपला मालक आपल्या कळत नाही का? होय कसं पाय पडतंय आणि तर लयच पाय पडतंय. हा कारभारी हानाचे मोठ बैल कुठे तो दे आजो परत बसले बैल.
बस गेले. उशीर कसा झाला?
झालं असं, झालं असं, झालं असं.
काय झालं? जन्म जन्म मारते मला तू
मार तू मला, मार तू.
मारतो म्हणजे. हा याला काय म्हणते त्याला?
त्याला काय म्हणते?
हा पाठीचा धीड करीन धीड
मला मार तू. आता मी बी आता भेट नाही शरद महाराज.
देत नाही तू ह्या पाठीचा धीड करीन धीड
तू जर मला असं मारलं, तू आम्हाला जर असं मारलं लगे बापू नवरा करीन, नावाची वाघ नावाची वाघीन नाही. हा ते गोपाल कसं बघत आहे?
चल तिकडे तिथं वाच.
गोपाल म्हणतंय ही तर आपली मम्मी व्हायची आहे, मम्मी व्हायची म्हणते गोपाल. हा मला मार तू. अरे दोन तारचे दोन लेकर, एक म्हणतं पाव खायचा, एक म्हणतं हागायचं.
हा
ते दोन तारचे दोन लेकर लहान घोड माय का व्हाय? विचारा घरी काय करतो ते पोराला विचारा. इकडे चल दादा, कडाला बसलेला हाकची बरं का चांगल्या घरचं रे बाबा. कडाला बसला विचार घरी काय करतो ते विचार. मला मारू नका आधी विचार, खरं सांगतोय.
हे बा खरं सांगायचं. हा हा याला काय म्हणते? टिकुर टिकुर.
हा हा हा
हा खरं सांगायचं. हा काय करतोय घरी?
चिवडा खात होती,
चिवडा खात होती.
हा देखू खरं सांगायचं.
खात होती, कशी खात होती?
हा हा
मुकाटे खात होती. हा गीते साहेबाचं पोर घालतं बापू दारामध्ये घेतला आणि मुकाट्याच खाल्ला.
बर. हा खरे.
मी काय चोट्टी का? का तुझ्या बापाचा खाल्ला का?
हा
हा डोक्याचा खाल्ला. अरे कुठं माझ्या डोक्याला काय रे आता? डोक्याला धरतोय कुठे डोक्याला काय? खोटं बोलतोय, खोटं बोलतोय. हो इकडे चल इकडे. मावशी चार मुलं असावं पण एक मुलगी असावं. बघा ना हिचा ड्रेस कसा आहे.
वाढत्या अंगाचा, वाढत्या अंगाचा. हे लग्न झाल्यावर हिला यावा, लग्न झाल्यावर तिला यावा म्हणून ड्रेस वाढत्या अंगात शिवलाय. हा, लय गुणाची पोरगी असती. ज्याला मुलगी ते भाग्यवान आहे, ज्याला मुलगी नंतर करंड्या कपाळाचं. इथं कोणी असले सोडून. बापू तुम्हाला मुलगी का हो? एक. वा, लय भाग्याची मुलगी, लय रडती म्हातारी मेल्यावर. ममे ममे लय गुणाची गय, सप्त्यामध्ये यायची आहे, लोकांच्या नव्याची आपला चोरून यायची आहे. मम्मी ओ मम्मी ओ. म्हातारा गेले की मग पोरगी तात्या, तात्याने कधी घरी बल्ब नवा आणला नाही. माय मंदिरात जायचे, मंदिरात जायचे आणि मंदिरातला बल्ब खिशात घ्यायचे, अंधाराने यायचे आणि उजेडात उजेड पाडायची घरी आणू. बंगल्यात लावला की फक उजेड पडायचा. बाय कुठं चालला ते? लय लेकरू गुणाचं, लय माझी गुणाची माय. माझं छबड काड्याचं डबड, माझी सोनी साखरेची गोणी तर शेंबूड खाणार कोणी. हा, खरं सांग बरं बाई, खरं सांगा. ही ताटून गेली या झिंज्यानं, तिथं मुंडकत धरता येईल तिला. झिंज्या किती मोठा का?
तेव्हा खरं सांगायचं त्याला काय म्हणते ती
किती बार तुम्हाला सांगितलं पोरीला बावटी ते ब्युटी पार्लर न्यायचा, ब्युटी पार्लरला काय पोरीची दशा चालली होय. हा, रडती. हा,
पोरला मिशाला.
सिंगल फ्यूज आहे, सिंगल फ्यूज आहे. कारभारी विचारा पोरीला.
अरे काय करते घरी?
जिलाबी खाते,
चिवडा खाते.
जिलाबी खाते, जिलाबी खाते.
जिलेबी.
मारता काय बाय वाव मारता बाय गोटी बाबा गोटी बा ए गोपा ए गोटी बा ए शरद महाराज माणसं का भोगत ना. ए गीते साहेब ए गोटी बा मला मारतो काय मी का तो एवढी कर निर्गुण माळ्यान माळ्यान
निर्गुण माया माया
हो. ज्यांना काय पैसे द्यायचे दक्षिणा त्यांनी बघून टाका. ते मावशीने तिकडे हाका मारले समोर. जाय दमन जाय बघून घेऊन. गीते साहेब, अहो गीते साहेब, त्या मावशीला चारशे रुपये द्या परत नेऊ ना. गेले का? वा, लय भारी काम. काय नाव त्यांचं? पुष्पाताई का? पुष्पाताईनं शंभर रुपये दिलेत माझ्या बहिणीनं. धन्यवाद पुष्पाताई. हा दमन जाय रे, उष्णे पासणे घ्या पण लवकर दे. आता भारुड येते आपल्या समोर. सद्गुरूची येडी मी नवे धड फाडी. वा बक्षीस कडक नोट.
काय नाव? परमेश्वर पंक्तीवाले काय? परमेश्वर गीते यांच्याकडून या कार्यक्रमात शंभर रुपये. धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. एक त्यांचा उखाणा, पेटी वाजे, तबला वाजे, सारंगी वाजे, बासरी, परमेश्वर पाटला जीवावर मला सुकलंय सासरी. एकूण कार्यकर्त्यांनी दिलं की बक्षीस पैसे. आता नाही का, काय नाव त्यांचं? जनार्दन गीते साहेब यांच्याकडून या कार्यक्रमात शंभर रुपये आले. त्यांचा उखाणा. दिलेच नव्हते का? अरे बापरे, द्यायचे होते. जनार्दन गीते साहेब यांच्याकडून शंभर रुपये आले. एक त्यांचा उखाणा, मोठा उखाणा. कार्यकर्ते सुंदर, अगदी तरुण तडफदार आणि एकदम प्रामाणिक सेवा करणारा माणूस जनार्दन गीते. नाव त्यांचं जनार्दन आहे. सकळ संता माझी राजा, स्वामी एकनाथ माझा, जनार्दनच नाही का? वा, शंभर रुपये दिले तर काय नाव? बळीराम अकोला, बळीरामजी मुंडे अकोला यांच्याकडून या कार्यक्रमात शंभर रुपये आले. तर एक भारूड होणार आहे. शांत बसा ताई, कोणी उठ नका ताई. आता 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 ए बाय, खाली बसा, खाली बसा.
कोणी उठू नका, खाली बसा, बसा खाली बसा.
एक भारूड होणार लास्ट बेस्ट. आणि साहेबांचं एक गीत होणार आहे.
एक अर्धा तास, अर्धा तास बसा, बसा
साहेबांचं एक मुंडे साहेबाचं गीत होणार आहे. कृपया कोणी उठून जायचं नाही. शेवटचं एक भारूड येईन आणि साहेबांचं गीत होईन.
बसा, अर्धा तास आहे, अर्धा तास बसा.
आम्ही यांना कोणी करायचं नाही, कार्यक्रमात शांत बसायचं. एक उखाणा जनार्दन पाटलाचा. आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथमार्गाची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला ऐटरुकणीचा जोडा, मग पाहिला वाकरीचा वाडा. वाकरीच्या वाड्यावर नाचतो ज्ञानबराचा घोडा, ज्ञानबराच्या घोड्याला घुंगराची हलकी, मग पाहिली मुक्ताबाईची पालखी. मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पाहिला गोपाळ पुरा.
मान करू नका.
गोपाळ पाहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची येळ. आळंदी साधू संत खास, देवर आले आसपास. साधू संताची करते सेवा, पती गेले महादेवा. महादेवात पाहिले बळी, मग आली जगन्नाथ जायची पाळी. जगन्नाथा शोभा आणि जनार्दन पाटलाच्या माग साक्षात परमेश्वर उभा. Thank you. एक शरद महाराज यांचा आवाज कोणाचा? शरद महाराजाचा ऐकूया. एक गवळण, एक भारुड समोर येत आपल्या. बाई मी येडी, सद्गुरा सद्गुरूची येडी, मी नवे धड पाडी.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.